Hi friends.
Hi Afifa.
Hello Swara.
Hi Afifa.
Hello Aaradhya.
Hi Afifa.
Hello Krishangi.
Hello Afifa, how are you?
I am fine and how are you?
I am fine, thank you.
आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये एक हस्त हस्त आंदोलन यावर एक प्रश्न आहे, ते तुम्हाला सोडवता आला आहे का?
नाही ग, आम्हाला तर समजलाच नाही. हस्तांदोलन म्हणजे काय?
ते तर मला सुद्धा माहिती नाही. आता काय करायचं? चला आपण मॅम मॅडमला विचारूया.
हां, काय चाललंय? कसली चर्चा चालली? कोणत्या घटकावर चर्चा चालली?
मॅडम
मॅडम, हस्तांदोलन म्हणजे काय?
अरे बापरे, हस्तांदोलन म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यामुळे त्याच्यावरचा प्रश्नच येणार नाही. आत्ता आफिफाने तुम्हाला काय केलं बरं हातात हात घेऊन? बघू, दाखवा बरं मला एकमेकींच्या हातात हात घेऊन काय केलंय तुम्ही? हे शेक हँड. हा इंग्रजी शब्द आपल्याला माहिती आहे, परंतु यालाच म्हणतात हस्तांदोलन. बघा, एकमेकींना आपण हातात हात देतो की नाही, याला म्हणायचं हस्तांदोलन. मग कोणता प्रश्न अडलाय बरं बघूया.
व्यासपीठावर असणाऱ्या चार व्यक्तींनी प्रत्येकाशी एकदाच हस्तांदोलन केले तर एकूण किती हस्तांदोलन झाले?
अरे बापरे, हा प्रश्न हस्तांदोलनावर आधारित आहे. चार व्यक्ती आणि त्यांनी एकमेकांशी किती वेळा हस्तांदोलन केलंय हे विचारलंय. आता तुम्ही चार जणी व्यासपीठावर आहेत असं समजायचं. मग एक दोन तीन चार एकमेकींनी हातात हात देणं हा हस्तांदोलनाचा प्रकार आहे आणि तो किती वेळा झालाय हे समजण्यासाठी आपण जर हस्तांदोलन मोजत बसलो तर आपल्याला खूप वेळ लागेल. उदाहरणार्थ कृषांगीने आता आराध्याला एकदा हस्तांदोलन केले, स्वराला एकदा केले आणि आफिफाला एकदा केले. किती वेळा झालं सांगा बरं कृषांगीचं? एक दोन तीन. कृषांगीने तुम्हाला तिघींना हस्तांदोलन केले, याचा अर्थ तीन वेळा झालेले. पुन्हा आता आराध्याने प्रत्येकीला करा बरं. एक दोन तीन. किती वेळा झाले? तीन. हां, आता नंतर येणे द्या आफिफा.
दोन तीन. तीन.
स्वराने तीनदा केले, कृषांगीने तीनदा केले, आराध्याचे किती वेळा झाले सांगा?
तीन.
तीन वेळा. आणि आफिफा?
तीन.
आफिफाचे तीन वेळा. मग एकूण किती वेळा होतीत बरं?
बारा.
तीन एका तीन, तीन दोन सहा, तीन एक नऊ, तीन चौक बारा. किती वेळा झालेले आहे?
बारा.
आणि आपण एकमेकांना देताना आपले दोन्ही हात एकमेकांना लागतात, म्हणून त्याला आपण दोनने भागलं तर किती झालं? बे एक बे, बेसक बारा. सहा वेळा हे त्याचं उत्तर आहे. परंतु हे मोजत बसायला आपल्याला एवढा वेळ आहे का? इतक्या वेळा जर आपण मोजत बसलो तर स्पर्धा परीक्षांमधला आपल्याला पेपर कव्हर होईल का? नाही. तर यासाठी एक छोटीशी ट्रिक्स आहे. आवडेल तुम्हाला ती ट्रिक्स करायला?
हो.
ओके, चालेल. बसा खाली, दाखवते मी तुम्हाला ती ट्रिक्स काय आहे ती.
बघा, आपल्याला प्रश्न आहे हस्तांदोलनाचा. कशाचा प्रश्न आहे?
हस्तांदोलन.
हस्तांदोलन. कोणत्या घटकावर आधारित प्रश्न आहे तो?
हस्त
हस्तांदोलन. जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला हात मिळवते त्याला म्हणायचं हस्तांदोलन. हा प्रश्न नेहमी परीक्षेमध्ये येतो. व्यक्ती दिलेल्या असतात आणि हस्तांदोलनाची संख्या विचारलेली असते. अशा वेळेस फार मोठं मोजत बसणं आपल्याला शक्य नसतं. त्यावेळेस एक ट्रिक्स आहे, जर त्यामध्ये व्यक्तींची संख्या दिलेली असेल, आपल्या प्रश्नामध्ये दिलेलं आहे व्यासपीठावर चार व्यक्ती बसलेले. किती व्यक्ती बसलेले आहे? चार व्यक्ती. या चार व्यक्तींनी एकमेकांशी हस्तांदोलन केलेलं आहे. पहिल्या व्यक्तीने दुसऱ्याशी, दुसऱ्या व्यक्तीने तिसऱ्याशी किंवा एका व्यक्तीने दुसऱ्याशी, या प्रकारचं हस्तांदोलन करत बसलं तर आपल्याला एवढी संख्या लागणार आहे आणि एवढा वेळ आपल्याकडं नाही. मग या ठिकाणी प्रथम काय करायचं आहे, जेवढी संख्या दिलेली आहे, व्यक्ती आहेत एक, दोन, तीन, चार, चार व्यक्ती आहेत आणि मग या चार व्यक्तींची संख्या आपण आधी लिहायची आणि त्याच्या मागची संख्या कोणती आहे? चारच्या मागे किती येतात? तीन.
तीन.
किती येतात? तीन.
तीन.
या दोन्हीचा गुणाकार करायचा आणि त्याला भागिले दोन करायचे. चार त्रिक किती झाले सांगा? बारा.
बारा.
बारा भागिले दोन केलं तर बे एक बे, बेसक बारा, म्हणून हस्तांदोलनाची संख्या आलेली आहे सहा.
बारा.
ही ट्रिक्स कशासाठी वापरली आपल्याला आपण?
हस्तांदोलनासाठी.
हस्तांदोलनासाठी, कारण एवढा वेळ मोजत बसायला आपल्याला वेळ नाही. आवडली का ट्रिक्स? ओके, यावर आधारित मी एक प्रश्न आता तोंडी सांगते.
हो.
हा, आता या ठिकाणी संख्या बदलणार आहे, व्यासपीठावरील संख्या आहे विद्यार्थ्यांची, व्यक्तींची. एक प्रश्न तुमच्यासाठी बघा, व्यासपीठावरती त्या ठिकाणी सात विद्यार्थी, सात व्यक्ती बसलेले होते. किती व्यक्ती बसलेले होते? सात.
सात.
तर मग मला सांगा बरं, आता हस्तांदोलन किती वेळा होईल? सांगा, हस्तांदोलन किती वेळा होईल? आत्ता सांगितलेली आयडिया आहे. बघा काय करायला सांगितलं. हां स्वरा उभा राहा, सांग बरं काय करायचंय?
टीचर, सातच्या आधीची संख्या.
सातच्या आधीची संख्या आहे, बरोबर. करून दाखवतेस का मला? ओके, चला आता या ठिकाणी स्वरा हे उदाहरण सोडून दाखवेल. हां चल, घेतलेलं आहे.
सातच्या आधीची संख्या सहा, मग गुणिले सहा भागिले दोन, मग सात सक बेचाळीस भागिले दोन, मग बे एक बे, बे दुने चार आणि बे एक बे एकवीस.
किती वेळा आलंय हस्तांदोलन?
एक
एकवीस वेळा.
एकवीस.
किती वेळा आले?
एक.
एकवीस.
व्यक्ती सात असतील तर हस्तांदोलन किती वेळा होईल? एकवीस वेळा.
एकवीस.
अशी कुठलीही संख्या आपल्याला दिली तर त्या संख्येच्या त्या विद्यार्थ्यांचं किंवा त्या व्यक्तींचं हस्तांदोलनाची संख्या काढता येऊ शकते. आणि